हॅलो, महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय प्रवक्ते, आमदार, मंत्री आणि विद्वान आमदार डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड. डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे आणि या डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड यांचा जन्म नाशिकला पाच ऑगस्ट एक एकोणीसशे त्रेसष्टमध्ये झाला. त्यांचं शिक्षण मुंबई विद्यापीठातून B A Master of Labour Studies म्हणजे एम एल एस, त्यानंतर त्यांनी पी एच डी मुंबई विद्यापीठातून केलेली आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भा भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती ऋता या आहेत आणि त्यांना एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय व्यापार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत आणि मंत्री होते. त्यांचा मतदारसंघ एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा जिल्हा ठाणे येथून ते निवडून येतात. डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड यांना शालेय जीवनापासून सामाजिक कार्यात सक्रिय त्यांचा सहभाग आहे. त्यांना सामा सामाजिक कार्याची आवड होती. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये ठाणे येथील सेंट जॉन या शाळेतून स्कूल पान पार्लमेंटमध्ये पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली होती. त्यानंतर बी एन बांदोडकर विज्ञान महाविद्यालय येथे एकोणीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशीमध्ये जिमखाना सचिव होते. त्यानंतर ऑल इंडिया स्टुडंट ऑर्गनायझेशनचे ते सरचिटणीस एकोणीसशे एक्क्याऐंशीला होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीला फी वाढ विरोधी आंदोलनाचं त्यांनी नेतृत्व केलं होतं आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला सी आर म्हणजे वर्ग प्रतिनिधी आणि विद्यापीठ प्रतिनिधी म्हणूनही त्यांची निवड झाली होती. Maharashtra Institute of Labour Studies यामध्ये आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी महाराष्ट्रातील सामाजिक व धार्मिक चळवळीमध्ये या विषयावर शोध प्रबंधास मुंबई विद्यापीठ विद्या विद्यापीठाकडून त्यांना डॉक्टरेट पदवी मिळाली. दोन हजार दोन, दोन हजार ते सहा, दोन हजार सहा ते दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा ते मुंबई विद्यापीठाच्या सिनेटचे सदस्य राहिलेले आहेत. त्यानंतर ठाण्याच्या संघर्ष सेवाभावी संस्थेचे ते संस्थापक आहेत. तसेच कै लीलावती सतीश आव्हाड एज्युकेशन या संस्थेमार्फत मार्फत औरंगाबाद येथे एरोनॉटिकल महाविद्यालय तसेच मुखेड जिल्हा नांदेड येथे डी एड कॉलेज त्यांनी सुरू केलं. अखिल भारतीय वंजारी युवक संघ या संघाचे ते अध्यक्ष आहेत. तर ते ठाणे जिल्हा योगा असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत. तसेच कास्ट्राबेट जीवन प्राधिकरणचे प्रमुख सल्लागार असून आरोग्य सेवा कर्मचारी व महाराष्ट्र राज्य माथाडी व जनरल कामगार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनचे अध्यक्ष तसेच इंडियन पायलट गिल्ड कर्म कर्मचारी संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. ठाणे येथील नवाई फॅन संस्थेतर्फे सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलेले असून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या घटना उपसमितीवर त्यांची निवड झालेली आहे. ते ठाणे जिल्हा खो खो संघटनेचे अध्यक्ष असून महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशन संलग्न मंडवी मुस्लिम क्रिकेट क्लब क्रीडा संस्था ही त्यांनी सुरू केली. ठाणे जिल्हा राजीव गांधी ग्रामीण विद्युतीकरण योजना समितीचे ते सदस्य आहेत. तसेच ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे ऐंशी ते सत्याऐंशीला सरचि सरचिटणीस होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णवला Maharashtra Pradesh N U I A N U S I या विद्यार्थी संघटनेचे ते सरचिटणीस होते. त्यानंतर अखिल भारतीय एन यू एस आय संघटनेचे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णवला सरचिटणीस होते. त्यानंतर ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे ते एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ते अध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव व एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. आणि अध्यक्ष अखिल भारतीय राष्ट्रीयवादी युवक काँग्रेस पक्षाचे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहामध्ये ते अध्यक्ष होते आणि दोन हजार आठपासून ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. तसेच दोन हजार तेरा व दोन हजार चौदा महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर महाराष्ट्र दोन हजार दोन ते दोन हजार आठ व दोन हजार आठ ते दोन हजार नऊ महाराष्ट्र विधान परिषदेचे ते सदस्य होते. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. तसेच आश्वान आश्वासन समिती, आमदार निवास व्यवस्था समिती, आहार व्यवस्था समिती तसेच या म्हणूनही त्यांनी विधानसभेत त्यांची निवड होती. दोन हजार आठला ते विधान परिषद राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रतोद प्रतोद होते व दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला विधानसभेचे प्रतोद होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. दोन हजार दहाला नवीन युवा धोरण शासकीय समितीचे सदस्य तसेच विधिमंडळ एड्स फोरम कमिटीचे सदस्य आणि दोन हजार अकराला धर्मादाय रुग्णालय तदर्थ समितीचे सदस्य ते होते. दोन हजार आठला मुस्लिम समाजाच्या विकासासाठी राज्यात मदरसा बोर्ड तदर्थ समिती जी होती त्याचे सदस्य होते. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या उच्च शिक्षण परिषदेवर ते प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे दोन हजार अकरामध्ये. त्यानंतर उपविधान समितीचे ते दोन हजार बाराला समिती प्रमुख होते. त्यानंतर दोन हजार नऊला विधान परिषदेचे तालिका सभापती होते. त्यानंतर वि विधानसभा विशेष हक्कभंग समितीचे दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा सदस्य होते. त्यानंतर राज्यातील दहीहंडी सांस्कृतिक कार्यक्रमाचा साहसी क्रीडा प्रकारात समावेश समावेश करण्यासाठी नेमलेल्या समितीचे शासकीय समितीचे ते सदस्य होते. आणि दोन हजार चौदा ते सप्टेंबर दोन हजार चौदा वैद्यकीय शिक्षण व फलोद्यान खात्याचे ते मंत्री म्हणूनही काम केलेलं आहे त्यांनी. तसेच ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फे फेरनिवड झाली आणि जानेवारी दोन हजार वीसपासून ते गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांना वाचनाचा छंद आहे. त्यांनी सन दोन हजार पाचमध्ये इस्रायलमधील संसदीय तसेच राजकीय कामकाजाची माहिती घेण्यासाठी भारत सरकारच्या केंद्र शासकीय समितीमध्ये त्यांची निवड झाली होती. तसेच सन दोन हजार सातमध्ये भारतातील विशेषतः महाराष्ट्राच्या दहीहंडी उत्सव आणि स्पेन येथील मानवी मनोरा महोत्सवाची सांस्कृतिक देवाणघेवाण व्हावी यामध्ये त्यांनी त्यांनी स्पेन देशाचा अभ्यास दौरा केला. त्याप्रमाणे Singapore, Malaysia, Dubai, Switzerland, Philippines, Bangkok, France, Italy इत्यादी देशाचाही अभ्यास दौरा त्यांनी केलेला आहे. ते सी अकरा विश्वजित सोसायटी विश्वजित सोसायटी वीर सावरकर मार्ग, नौपाडा, ठाणे येथे राहतात आणि त्यांचं कार्यालय अ अ तीन मादाम कामा रोड, मंत्रालयासमोर, मुंबई बत्तीस येथे आहे. आता त्यांचा एकंदरीत एकोणीसशे ज्या निवडणूक झाल्या दोन हजार व एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदान मुंब्रा कळवा एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा या मतदारसंघात झालं. त्यापैकी एक लाख एकोणऐंशी हजार पन्नास ही मतं एकूण मतदारांनी मतं दिले. पैकी आव्हाड यांना एक लाख नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधातले जे उम उमेदवार होते श्रीमती दीपाली सय्यद यांना तेहतीस हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली. त्यानंतर अबू फैयाजी यांना तीस हजार पाचशे वीस मतं मिळाली, ते आम आदमी पार्टीचे. त्यानंतर नोटाला दोन हजार पाचशे एक्क्याण्णव मतं मिळाली आणि श्रीमती फरहत अमीन शेख इंडियन मुस्लिम इंडियन युनियन मुस्लिम लीगला सातशे सतरा मतं मिळाली. तर त्यांच्या मताच्या आसपास कुणीही फर फिरकू शकलं नाही, कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराचंही ते त्यांचे एवढं काम झालेलं नाही. आणि म्हणून आता त्यांचं यावेळेस जे सीट आहे ते शंभर टक्के सुरक्षित असंच आहे असं म्हणावं लागेल. परंतु परिस्थिती बदलली आहे आणि कशा पद्धतीने काय होईल ते अद्यापपर्यंत सा सांगता येत नाही, कारण पक्षामध्ये बऱ्याचशा फाटाफुटी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा भारतीय जनता पक्ष गट किंवा काँग्रेस पक्ष गट अशा बऱ्याच काही गोष्टी घडत असतात. तर त्यामुळं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे हे आम्हाला कॉमेंट करून कळवा. कोणते उमेदवार निवडून येतील आणि कशा पद्धतीने किती मतदारसंघामधून निवडून येतील हे आम्हाला कळवा. आमचं हे A T M new world channel हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात सर्वत्र बघितलं जातं आणि जास्तीत जास्त बघितलं जातं. आपणही ते चॅनल जास्तीत जास्त बघून शेअर लाईक व शेअर लाईक व सबस्क्राईब करा.